देखील करू शकत नाही आणि म्हणून पहिल्यांदा तात्काळ शेतकऱ्यांना जे त्यांच्या खात्यात पैसे दिले पाहिजे त्याची सगळी तरतूद आम्ही केलेली आहे आणि ते पैसे आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जाणं सुरू झालेलं आहे. जवळपास आज आम्ही अंदाज घेतला तर जवळपास 8,500 कोटी रुपये रिलीज झाले आहेत.
राज्यभरातील पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी अखेर मोठा दिलासादायक निर्णय शासनाने घेतलेला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पीक विमा आता जमा होणार. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही. फक्त ही दोन कामे लवकरात लवकर करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँकेच्या खात्यावरती लवकरात लवकर पीक विमा जमा होणार. त्या संबंधीचं महत्त्वपूर्ण असं अपडेट आलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल. बघा, देवेंद्र फडणवीस बघू शकता, पीक विमा खात्यात जमा होणार. बघू शकता शेतकरी मित्रांनो, पीक विमा खात्यात केव्हा जमा होणार, संपूर्ण महत्त्वपूर्ण असं अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे फक्त आता तुम्ही चॅनलवरती जर नवीन आला असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट रोजच्या रोज बघायला मिळेल. बघा, जे शेतकऱ्यांनी 2020 ते 23पर्यंत, बघा 20 ते 23पर्यंत पीक विमा भरलेला आहे, अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासादायक निर्णय शासनाने घेतलेला असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, यामध्ये काही जिल्हे पात्र करण्यात आलेले आहे, जे काही महसूल मंडळ पात्र करण्यात आलेले आहे. कोणकोणते महसूल मंडळ बघू शकता, महसूल मंडळ पात्र करण्यात आलेलं आहे. अतिवृष्टी भरपाई शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा झालेली आहे. बघा, राज्य शासनामार्फत काही शेतकऱ्यांच्या बँकेवरती 2000, काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या 3 खात्यावरती 3000 रुपये, काही शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती फक्त 5000 रुपयेपर्यंतचीच रक्कम जमा झालेली. ही फक्त राज्य शासनाकडूनच मदत जमा झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, ही फक्त राज्य शासनाकडून मदत जमा झालेली आहे. केंद्र शासनाकडून जमा होण्यासाठी प्रस्ताव सुद्धा मंजूर झालेला असून तीही लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे, अशी माहिती स्वतः केंद्रीय मंत्री शिवराज सिंह चौहान यांनी दिलेली आहे. बघा, लोकसभेमध्ये त्यांनी संबोधित करताना सांगितले होते की आम्हाला राज्य शासनाकडून प्रस्ताव आलेला नव्हता व आता प्रस्ताव मंजूर झाला असून आता शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती लवकरात लवकर अतिवृष्टी अनुदान सुद्धा जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, त्यांनी सांगितल्याप्रमाणे पीक विमा सुद्धा शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर लवकरात लवकर ही कामे करून ठेवा, म्हणजेच की रकमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा होईल व तुमच्या बँकेच्या खात्यावरती रक्कम पूर्णपणे जमा होईल. बघा, यामध्ये बघा सर्वात प्रथम काम आहे, तुम्ही जर पीक विमा भरला असेल तर रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती आता जमा होणार आहे. बघा, पीक विमा भरला असेल तर रक्कम पूर्णपणे आता जमा होण्याचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात आलेली आहे. बघा, ते शेतकरी यासाठी पात्र ठरण्यात आलेले आहे. अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासा. बघा, मोठा दिलासा मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर लवकरात लवकर ही कामेसुद्धा करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. कामे केली तर रक्कम पूर्णपणे म्हणजेच की पीक विमा पूर्णपणे अतिवृष्टी पूर्णपणे जमा होणार आहे. यानंतर कोणतंच काम करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही. पूर्णपणे तर रक्कम जमा केली जाणार असून पात्र जिल्ह्यामध्ये आता पात्र महसूल मंडळामध्ये रक्कम पूर्णपणे सोडण्यात आलेली असून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पात्र लाभार्थी असाल तर रक्कम पूर्णपणे जमा केली जाणार आहे. बघा यामध्ये जर तुमचं DBTचं काम पूर्ण असेल तर रक्कमसुद्धा सोडण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमचं DBTचं काम पूर्णपणे चेक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे. आधार कार्डला पॅन कार्ड लिंक आहे का हेही चेक करून घेणे अत्यंत आवश्यक आहे, कारण की आता DBTचा मार्ग मोकळा होतो याने. बघा त्यानंतरचं काम आहे तुमचं फार्मर ID असेल, फार्मर ID, त्याचप्रमाणे बघा शेतकरी मित्रांनो eKYC. बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचं फार्मर ID असेल तरीही चालेल, eKYCची गरज नाही. eKYC असेल तरीही चालेल, फार्मर IDची गरज नाही. फक्त ही लवकरात लवकर कामे करून घ्या, ज्याने तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रक्कम जमा केली जाईल. बघा जर तुम्ही पात्र महसूल मंडळातून येत असाल तर रक्कम पूर्णपणे आता जमासुद्धा होण्यास सुरुवात झालेली आहे. पात्र महसूल मंडळ कोणती आहे ती सुद्धा आपण बघणार आहोत. बघा बघणार आहे, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट भेटत राहील. बघा यामध्ये बघू शकता पहिलेच महसूल मंडळ पात्र असलेला जिल्हा म्हणजेच की बीड. बीडमध्ये पूर्णपणे आता रकमेचं वाटप झालं असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे आता रक्कम सुद्धा सोडण्यात येणार आहे. बघा सोडण्यात येणार असून आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा जमा होण्यास सुरुवातच झालेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत बघा, पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा आणि आर्थिक दिलासाचा आर्थिक भरच भेटली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात आलेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचा मार्ग पूर्णपणे मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. फक्त आता शेतकरी मित्रांनो ही कामे लवकरात लवकर करून ठेवा, जेणेकरून तुमच्या बँकेच्या खात्यावरती पूर्णपणे रकमेचं वाटप होईल व तुम्हाला मोठा आर्थिक दिलासाच भेटेल. बघा यामध्ये बघा शेतकरी मित्रांनो, पीक विमा सर्व शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सुद्धा सोडण्यात आलेला आहे, जमा झालेला आहे. बघा जे शेतकरी पात्र आहेत त्यांच्यासाठी तर मोठी दिलासा देणारी बातमी समोर आली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रकमेचं पूर्णपणे वाटप झालं असून शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सुद्धा रक्कम सोडण्यात आलेली आहे. बघा सोडण्यात आलेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना तर मोठा दिलासाच मिळालेला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा, जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासा, मोठा आर्थिक आधार मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात येणार आहे. बघा, यानंतरचा जिल्हा आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आता जिल्ह्याची यादीसुद्धा आपण बघत आहोत, त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चालायचं आहे, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण असं अपडेट कळेल. बघा, पात्र जिल्हे बघा, यामध्ये बघत चला शेतकरी मित्रांनो. यामध्ये बघा, महाराष्ट्र ग्रामीण बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर रक्कम पूर्णपणे आता जमा होण्याचा मार्ग पूर्णपणे आता मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती सोडण्यात आलेली आहे. बघा, सोडण्यात आलेली आहे किंवा जमा होणार आहे असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे जमा होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. फक्त शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर ही कामे करून घ्या, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण पीक विमा बँकेच्या खात्यावरती जमा होईल. बघा, यामध्ये बघा पात्र जिल्हे, भरपूर पात्र जिल्हे आहेत, त्या पात्र जिल्ह्यामध्ये रक्कम पूर्णपणे सोडण्यात आलेली आहे. जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारा निर्णय शासनाने घेतला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे खात्यात जमा होणार, बँकेच्या खात्यावरती जमा होणार. बघा, जमा होणार असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे आता जमा होण्याचा मार्ग मोकळा झाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की जे शेतकरी पात्र आहेत अशा शेतकऱ्यांना मोठा दिलासाच मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती सोडण्यात येणार असून शेतकऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा, आर्थिक भारच मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. बघा, पात्र महसूल मंडळामध्ये पूर्णपणे रक्कम जमा होणार आहे, त्यामुळे शेतकरी मित्रांनो कसलीच काळजी, कसलीच चिंता करायची गरज नाही म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की आता रक्कम पूर्णपणे बँकेच्या खात्यावरती जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो जर तुम्ही पात्र शेतकरी असाल तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तुमचा तालुका व जिल्हा नक्की सांगा, जेणेकरून तुमच्या तालुक्या व जिल्ह्याबद्दल व पात्र महसूल मंडळाबद्दल अपडेट नक्की घेऊन येण्याचा प्रयत्न करत राहू. भेटत राहू नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.